Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड तालुक्यातील पंचेचाळीस ग्रामपंचायतीचे महिला आरक्षण जाहीर. चांदवड तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत ग्रामपंचायतीचे महिला आरक्षण जाहीर झाले. चांदवड तालुक्यात एकूण नव्वद ग्रामपंचायतींपैकी पंचेचाळीस ग्रामपंचायतीचे महिला आरक्षण सोडत चांदवडचे प्रांत अधिकारी कैलास कडलग यांच्या अध्यक्षतेखाली आज नवीन प्रशासकीय इमारत सभागृहात काढण्यात आले. यावेळी चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी, नायब तहसीलदार विजय कचवे, नायब तहसीलदार जितेंद्र केदारे, दिलीप मोरे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी त्रिवेणी सागर कोतवाल या बालिकेच्या हस्ते महिला आरक्षण सोडतीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्यात. यावेळी अनुसूचित जमाती महिला आरक्षणात चिंचोले, डोंगरगाव, दिघवद, वाहेगावसाळ, शिंगवे, हिरापूर या सहा ग्रामपंचायती असून अनुसूचित जाती महिला आरक्षणात देवरगाव, भडाणे, सोग्रस या तीन ग्रामपंचायती आहेत. तर नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग महिला ग्रामपंचायतीमध्ये कानडगाव, कोकणखेडे, पाथरशेंबे, बहादुरी, मेसनखेडे खुर्द, राजदेरवाडी, राहुड, वडगाव पंगू, वडाळी भुई, वागदर्डी, वाद, सरसाणो या बारा ग्रामपंचायती आहेत. सर्वसाधारण महिला आरक्षणात आसरखेडे, उध उधरुळ, कानमंडाळे, खडकओझर, गंगावे, गणूर, जोपूर, डोणगाव, तळेगाव रोही, दुगाव, दुधकेडे, पन्हाळे, परसूल, पाटे, पिंपळणारे, पिंपळद, बोराळे, रेडगाव खुर्द, वडनेर भैरव, विटावे, शिंदे, शिरसाणो, शेलू अशा चोवीस ग्रामपंचायती असून एकूण नव्वद पैकी पंचेचाळीस ग्रामपंचायतींचे महिला आरक्षण जाहीर झाले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
हिरापूर, दिघवल आणि वाहेगाव साळ आणि डोंगरगाव. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. एकच काढायची. हिरापूर.
कानी करा सर. हां.
दिघवल.
दिघवद.
सहा. चिंचोले.
चिंचोले.
हो हो, टाका ते मध्ये.
डोंगरगाव. हं. का शिंगवे. हं.
काढ.
वाहेगाव सात.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.